काय गावाकडे आलो काय ताई साहेब? येस येस, गावाकडे आलोय आज वावरात. हो, वावरात. गावाकडे आल्यावरती वावरातच असत. ते बघा, ते माझ्या आई चालली आहे. आता दूध वगैरे काढलंय आणि ते वरती घेऊन चाललेत. ही आहे आमची घोडी गंगी. गंगी. कोणतं गाव? गाव आमचं आहे पुणे. इथं आहे आमच्या गाई. या दोन. त्या कुठं घेऊन चालल्या आता? शिवाखाली. बघा, ह्या दोन आहे आमच्या गाया. दाखवते तुम्हाला मी आज गोठा. हे बघ, ह्या दोन, एक, हे दोन, हे तीन, ती चार, बाजूची पाच, तिकडे सहा, सात. तिला आता एक छोटं बाळ झालंय तिकडे. आणि हे हिचं आहे. हा आहे आमचा रायबा. हे बघा, खिल्लारी गायचा आहे रायबा. आणि त्या गाईला एक झाले, ते छोटे. पुणे लई मोठं आहे. त्यात कोणतं गाव? राजगुरुनगर, खेड. आणि इकडे एक छोटी आहे अजून कालवड. दोन गाया बाळ झाले दोन गायांना. आणि इकडे दाखवते मला आमचा जो आहे रायबा. रायबा बघा, तो रायबा आहे त्या खिल्लारी गायचा. बा, हा रायबा आहे हा.
ते
सागर, त्याला बांध, नाही तर मग तो जाईल बाहेर आता.
हा, बांधतो.
आणि आता दाखवते तुम्हाला मी आमचा मोठा शिवा, आमच्या घरगुती गाईचाच. हे चिलट झाल्यात पावसामुळे, एकदम चिखल चिखल झालाय. गटर बघा तो एवढा मोठा आहे शिवा.
ते आले पाणी आठ.
शिवा बघा. हे आहेत माझ्या पप्पांचे जनावर गोठा. पावसामुळे लय चिलट झाल्यात, तोंडात नाकात जातात. आणि आज झालाय पाऊस, त्याच्यामुळे तर अजून जास्तच चिखल चिखल झालाय.
तर घे.
हम्म.
चल.
तुझं नाव काय आहे?
आज सकाळी राजगुरुनगरला होतो आम्ही. प्रॉपर राजगुरुनगरमधून असे बोलतात ना, गाव आहेत राजगुरुनगरमधून, तिकडचे आहोत आम्ही. असं वाड्या वगैरे असतात तिकडचे, प्रॉपर याच्यामधले नाही. त्याच्यामुळे आम्ही सांगताना सांगतो की खेड वगैरे, पुणे वगैरे सांगते, राजगुरुनगर खेड वगैरे. बघा आज पाऊस झालेला आहे बघा.
हिरवगार झालंय गावाला, मस्त वाटतं. पण संध्याकाळचं ना मच्छर वगैरे खूप चावतात गावाला. हे बघा आमचं डोंगर आहे. आमचं जे घर आहे आईचं माझ्या, ते डोंगराच्या पायथ्याशीच आहे बघा. हे बघा, हा डोंगर आहे आणि डोंगरच्या पायथ्याशी घर आहे. मोर वगैरे सगळं बघायला भेटतं, वाघ मोर सगळं सगळं फ्री मध्ये. चला आता जाते हळूहळू घरी. आमच्याकडे झाडी वगैरे खूप आहे, खूप म्हणजे खूप झाडे आहे आमच्याकडे. असं हे नाहीये, जास्त करून झाडे जास्त आहे आमच्याकडे. हे बघा, रात्री बित्रीची भीती वाटते जायला यायला, कारण का रात्रीचे काय भीती वाटते, कारण का कसं इकडं वाघाची वगैरे भरपूर भीती आहे. फिरतात रात्रीचे वाघ वगैरे, त्यामुळे भीती वाटते. बघा आता लोकांनी काल बाजऱ्या वगैरे केल्यात ना, ते झाकून ठेवलेत, पेंड्या वगैरे. पावसाचे लय चिखल झालाय. काही काहींच्या बाजऱ्या खूप भिजल्या, खूप नुकसान झाले. बघा आमच्याकडे अजून पण गोठे आहेत. हे बघा, हे माझ्या काकांचा गोठा आहे. ही खिल्लारी गाय आहे त्यांची. बघा कसे ते आत्ता झाले त्यांना बाळ खिल्लारी गाईला. बघा आमचा कॅनल, फुट बोलतात ना कॅनल म्हणजे फुटपाथ. इकडं रस्ता आहे हा बघा, गावाला रस्ते कसले भारी. गाड्या वगैरे यायचं काही कामच नाही इकडं, लय बेकार होतं असं एकदम चिखल चिखल होऊन जातं. आणि इथं जे आहे हे आहे आमचं गणपतीचं शेड आहे, याच्यामध्ये गणपती बसतो इथं. हे बघा चांगलं आहे मस्त. बघा तुम्ही म्हणसाल रस्त्याने सुद्धा गवतच गवत गवतच गवत. आणि इकडं बघा हा हा हत्ती गवत आहे. तुमच्याकडे याला काय बोलतात? आमच्याकडे याला हत्ती गवत बोलतात. हे बघा गवत आहे. आणि तिकडून बघू शकता सगळी झाडे झाडे, कुठं जाणं तुम्ही जर लपलं ना त्याच्यात वाघ जरी तरी दिसत नाही, इतकं बेकार होते.
गावाला आहे ना पावसाचं एकदम हिरवंगार आणि जाम भीती असते गावाला. मला तर गावाला पावसाची लई भीती वाटते. आम्ही होतो तेव्हा आमच्या टायमाला म्हणजे नव्हतं वाघ वगैरे नव्हता, आम्ही बिंदास फिरायचं रात्रीचं म्हटलं तरी. पण आता ना आता नाही फिरू शकत. आता लय म्हणजे बाहेर निघायचं म्हणलं तरी आता भीती वाटते. हे जे आहे ना ते माझ्या काकांचं घर आहे. माझे काकी इथं नाही राहत, तर हे तिकडचं घर आहे. हे खूप जुनं बांधलेलं घर आहे, त्याच्यामुळं दरवाजा वगैरे तुटलेत, वापरत नाहीत लोक कोणी, तिथे राहत वगैरे नाही कोणी. त्यामुळे ते असंच असतं काहीतरी, मग आपलं शेतीचे वगैरे अवजारे वगैरे त्याच्यामध्ये असतात, त्याच्यामुळं तिथं कोण नसतं. आणि इकडं जे आहे हे माझ्या पप्पांचं आहे घर. हे वरती पण आहे त्यांचं, बघू शकता वरती आहे. हा जिना आहे त्यांचा. मी इथं जिन्यात बसलेली आहे, जिन्यात. हे पहिल्यांदा माझ्या पप्पांनी बांधलेलं घर आहे खालचं. आणि मग वरती ना दोन हजार मला वाटतंय बारामध्ये दहामध्ये बांधलेलं घर आहे वरचं. हे जे आहे वरती ते दोन हजार दहामध्ये बांधले. आणि खालचं जे आहे हे हे जे आहे ते दोन हजार काहीतरी नाईन्टी नाईनमध्ये का एट्टी सेवनमध्ये असं काहीतरी, नाही एट्टी सेवन नाईन्टी टूमध्ये बांधलेलं आहे. मच्छर खूप गावाला, लय मच्छर आहे, चावतात पण लय आजारी पडायचं काम आहे.
लय मच्छर चावतात वर.
मग लय आवाजात नाही हो.
हे बघ असं वरच्या वर पण चावत आहे मच्छर.
मच्छर.